स्वारगेट येथे असणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे विभागीय कार्यालय गेल्या अनेक दिवसांपासून अस्वच्छतेच्या विळख्यात आहे. या विभागीय कार्यालयाच्या जवळच स्कॅनिया आणि वोल्वो या गाड्या दुरुस्ती तसेच रिपेअर पार्ट बदली असे अनेक कामे केली जातात. त्यामुळे येथे काम करणाऱ्या कामगारांना नरक कुंडाच्या यातना सहन कराव्या लागत आहेत. राज्य मार्ग परिवहन महामंडळाची ही जागा रुग्णालयासाठी राखीव जरी असली तरी सध्या विभागीय नियंत्रणाच्या विविध कामांसाठी वापरली जाते. मात्र कार्यालय परिसरात पडलेला राडारोडा, तुटलेले पत्रे, प्लास्टिक, जागोजागी साचलेले घाण पाणी, वर्कशॉपचे तुटलेले बोर्ड या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अशी स्थिती असताना परिवहन विभाग मात्र या समस्येकडे दुर्लक्ष करताना दिसतंय. त्यामुळे कार्यालय परिसरात काम करणाऱ्या कामगारांचं आरोग्य धोक्यात आलंय.
2 ऑक्टोबर गांधी जयंती आली की बऱ्याच जणांच्या हातात झाडू येतं आणि सगळीकडे स्वच्छतेचा डंका वाजवला जातो. मात्र त्यानंतरची काही परिस्थिती वेगळीच असते. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे राज्य मार्ग परिवहन महामंडळाचं विभागीय परिसर कार्यालय. या परिसरात असणारा वर्कशॉपच्या परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरले. गेल्या अनेक दिवसांपासून येथील स्वच्छता करण्यात आली नसल्यामुळं येथील नागरिकांचं आरोग्य धोक्यातही आल्याचं चित्र पाहायला मिळतं. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत अभियानाचा तुर्तास तरी बोजवारा उडाल्याचं चित्र या निमित्तानं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट फैजल शेखसह ज्ञानेश्वर राजुरे, sharp news, Pune.